नमस्कार, The Wrapped One news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मुजमिल. HIMAYATNAGAR शहरात नगरपंचायत निवडणुकाच्या अनुषंगाने आज आपल्यासोबत HIMAYATNAGAR शहराचे वार्ड क्रमांक बाराचे भावी नगरसेवकाच्या रूपामध्ये ज्यांना बघितले जात आहे आणि काँग्रेस पक्षाचे नगरसेवक उमेदवार तथा काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष SANJAY MANE साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीत पार्टीने यांना वार्ड क्रमांक बारा मधून नगरसेवकाचे तिकीट दिल्यानंतर त्यांची कशा प्रकारची स्थिती आहे आणि उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांनी क-, कोणकोणते कामे करण्याचा निर्णय घेतला, काय सांगणार सर?
नमस्कार, मी SANJAY MANE, वार्ड क्रमांक बाराचा अधिकृत उमेदवार काँग्रेस पक्षाकडून उभा आहे. आणि मी सर्वप्रथम आमच्या आमचे नेते आदरणीय माधवराव पाटील जवळगावकर साहेब आणि काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवार या ठिकाणी मार्गदर्शक मंडळी यांचा मी आभार मानतो, जी ज्यांनी मला वार्ड क्रमांक बारामध्ये काँग्रेस पक्षाची उमेदवारी दिली. आणि मी त्या आदरणीय माधवराव पाटील जवळगावकर साहेब यांच्या माध्यमातून वार्ड क्रमांक बारामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये बरेच नालीचे प्रश्न सोडवलेले आहेत, पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे, निराधाराचा प्रश्न सोडवलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये वार्ड बारा हा सुजलाम सुफलाम करण्याचा माझा मानस आहे. या दृष्टिकोनातून मी आपल्या माध्यमातून या मतदार बांधवांना, बंधू भगिनींना विनंती करतो की मतदानाच्या रूपानं आशीर्वाद देऊन मला भरघोस मतदान निवडून देऊन या ठिकाणी काँग्रेस या पंजाला विजयी करा असं आवाहन आपल्या माध्यमातून मी करतो.
सर, एकंदरीत काही दिवसापूर्वी अ, विरोधी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वार्ड क्रमांक पंधराचे नगरसेविका उमेदवार यांनी असे सांगितले होते की काँग्रेस पक्षाने मागील काळामध्ये कोणतेही काम केले नाही तरी त्यांना मतदान मागण्याचा हक्क अधिकार नाही. काय सांगणार
नाही, कसं आहे बघा, मगाशी तुम्ही हिमायतनगरचा मी इतिहास बघा, ज्या ठिकाणी जर कोणी या HIMAYATNAGAR शहराच्या विकासासाठी जर कोणी काम केलं असेल तर एकच नाव आहे, ते म्हणजे आदरणीय माधवराव पाटील जवळगावकर साहेब. मागलचा हिमायतनगरचा शहराचा विकास बघा आणि आताचा HIMAYATNAGAR बघा. मी म्हणणार नाही शंभर टक्के कामं झाले, पण ऐंशी टक्केच्या वर कामं हिमायतनगरच्या बाबतीमध्ये झालेले आहेत. आणि राहिलेला जो प्रश्न आहे पाण्याचा, तो तातडीने सोडवण्याचा या ठिकाणी HIMAYATNAGAR शहराला पुढच्या तीस वर्षामध्ये पाण्याचं नियोजन करण्याचा मानस आदरणीय जवळगावकर साहेब यांनी घेतलेला आहे. आणि या ठिकाणी जे आता तुम्ही म्हणले की विरोधकांनी आरोप केले, विरोधक विरोधक बघा, आज विरोधकाची स्थिती आहे की त्यांच्या वार्डामध्ये उमेदवार नाही. काँग्रेस पक्षाची स्थिती आहे पूर्ण वार्डामध्ये उमेदवार आहेत आणि जवळगावकर साहेब यांचं नेतृत्व हे जनसामान्याचं आहे, त्यांच्यासोबत जनतेतला सगळा वर्ग या ठिकाणी साहेबाच्या नेतृत्वाला विश्वास ठेवून काँग्रेस पक्षासोबत सोबत आहे. आणि विरोधकाचं काम आहे फक्त माधवराव पाटील यांच्यावर टीका करणे, बाकी त्यांच्याकडे कोणता विकासाचा मुद्दाच राहिला नाही.
सर? आज काल शिंदे शिवसेना गटाची सभा झाली, त्यांनी सभेमध्ये असे सांगितले की एका वर्षामध्ये काम केलेले विचारण्याच्या अगोदर तुम्ही पाच वर्षा अगोदर कोणकोणते काम केले याबद्दलची माहिती द्या.
हे बा, शिंदे गटानं काय विरोध केला किंवा मग विरोधकानं काय केला, आदरणीय माधवराव पाटील जवळगावकर साहेब यांचं नितांत प्रेम हदगाव हिमायतनगरच्या जनतेवर राहिलेलं आहे, जनतेचं प्रेम त्यांच्यावर राहिलेलं आहे. आणि जर विकास कामं केले नसते तर लोक सोबत नसते ना. आज उमेदवारी मागताना एका वॉर्डामध्ये पाच चार पाच चार पाच जण इच्छुक होते आणि शिंदे गटाकडे तुम्ही बघितलं काय म्हणजे हे आहे. आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये जसं त्यांची आमदारकी झाली तसं कोणत्या विकास कामाचं नारळ हिमायतनगरला फुटलं? जो जो काही विकास झाला आहे तो आदरणीय जवळगावकर साहेब यांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि टीका करण्यापेक्षा आदरणीय जवळगावकर साहेब यांनी काय काम केले हिमायतनगरसाठी हे संबंध HIMAYATNAGAR शहरातील जनताला, मायबाप जनतेला माहीत आहे. त्या दृष्टिकोनातून मी आपणास परत एकदा विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये HIMAYATNAGAR शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आदरणीय जवळगावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शेख रफिक भाई आणि सगळ्या वार्डाचे एक ते सतरा पर्यंतच्या उमेदवारांना पंजा या निशाणी समोरील बटन दाबून भरघोस मतदान रूपी आशीर्वाद देऊन पुन्हा एकदा जनतेची सेवा करण्याची संधी आम्हाला आपल्या माध्यमातून द्यावी. मी आपल्या मतदार राजांना या ठिकाणी हात जोडून नम्र विनंती करतो.
सर, येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पद हे जनतेतून आहे, तर काही दिवसापासून किंवा काही वर्षापासून एक वेगळाच पॅटर्न चालू आहे निवडणुकाच्या अनुषंगाने की हिंदू मुस्लिम. तुम्हाला काय वाटते की तुम्हाला कोणकोणत्या समाजाकडून मतदान काँग्रेस पक्षाला भेटेल?
बघा, राज्यामध्ये HIMAYATNAGAR एक असं शहर आहे की या ठिकाणी भाईचाऱ्याचे नातेसंबंध आहे. मी मगाशी उल्लेख केला होता, जे काँग्रेस पक्षाने आता आपण उमेदवारी दिली आदरणीय शेख रफिक भाई म्हणून यांना, त्यांचा जो काम करण्याची शैली आहे ही सर्व समाजाला सर्वसमावेशक आहे. आता त्यांच्या सोन प्लॅन्टमध्ये जवळपास नव्वद मुलं त्यांनी हिंदूचे लावले, म्हणजे जातीवाद आहे का? जातीवाद न करणारा पक्ष आणि जातीवाद न करणारा नेता आणि जातीवाद न करणारे उमेदवार असे कोणाकडे असतील तर ते आदरणीय जवळगावकर साहेब यांच्या काँग्रेस पक्षाकडे आहेत आणि ते हिमायतनगरच्या जनतेला जाणून आहे. याच्यामुळे जातीवादाचा प्रश्नच जाणार नाही. हे आमच्या डिक्शनरीमध्ये जातीवाद हा शब्द नाही आहे.
सर, येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये माननीय आमदार माजी माधवराव पाटील जवळगावकर यांच्या नेतृत्वाखाली रफिकभाई नगराध्यक्षाची निवडणूक लढवत आहेत, तर तुम्हाला काय वाटते की किती मतदानाच्या लीडने नगराध्यक्ष पदाचा उमेदवार विजयी होईल?
मतदान रूपी आशीर्वादातून मायबाप जनतेनं ठरवलेलं आहे, भरघोस मतांनी शेख रफिक भाई आणि त्यांच्यासोबत उभे असलेले सर्व वार्डातील उमेदवार हे भरपूर लीडने येणार आहेत आणि सर्व जनतेने ठरवलेलं आहे, जर हिमायतनगरचा विकास करायचा असेल तर एक हाती सत्ता काँग्रेसला देण्याचा मानस हा जनतेने ठरवलेला आहे. आणि तीन तारखेला दोन तारखेला मतदान आमची मायबाप जनता करेल आणि तीन तारखेला सांगेल की HIMAYATNAGAR शहर हा जवळगावकर साहेब यांच्या काँग्रेस पक्षासोबत आहे. रफिक भाई नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि त्यांचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्यासोबत काँग्रेस पक्ष राहिलेला आहे आणि मतदान रूपी आशीर्वादातून मायबाप जनता आम्हाला भरघोस मताने विजय करेल, यामध्ये कुठलीही तीळ मात्र शंका नाही आहे.
नगरसेवकाचे किती उमेदवार विजयी होताना तुम्हाला दिसून येतात एक शहराध्यक्षाच्या नात्याने?
आमच्या मी शहराध्यक्ष या नात्याने सांगतो की आजच्या या वातावरणानुसार आणि जनतेचा जो विश्वास आहे जवळगावकर घराण्यावर आणि काँग्रेस पक्षावर, त्या जर आपण जर सगळं बघितला, आज आमच्या प्रचार फेरी पहिली सर्व झालेली आहे. सर्व वार्डामध्ये आम्ही या ठिकाणी हिंडलो आहोत. आदरणीय जवळगावकर साहेब हिंडले आहेत, हायकमांडचे नेते हिंडलेले आहेत, आदरणीय प्रदेश अध्यक्ष सपकाळ साहेब येऊन गेलेले आहेत. हे एकंदरीत जर चित्र पाहिलं तर हिमायतनगरमध्ये येणाऱ्या काळामध्ये सतरा पैकी सतरा आणि नगराध्यक्ष शेख रफिक भाई शेख महबूब शेख रफिक शेख महबूब हे प्रचंड बहुमताने विजयी होतील आणि एक ते सतरा वार्डामध्ये सर्व काँग्रेस पक्षाचे उमेदवार हे भरघोस मताने विजयी होणार आहेत, यातून मध्ये कुठलीही शंका नाही. काहून तर मायबाप जनतेचा आशीर्वाद सदैव जवळगावकर साहेब आणि काँग्रेस पक्षावर नितांत राहिलेला आहे, यामध्ये कुठलंही दुमत नाही.
आमच्यासोबत हे वार्ड क्रमांक बाराचे नगरसेवक उमेदवार आणि शहराध्यक्ष काँग्रेस पार्टीचे SANJAY MANE होते. त्यांच्याकडून जाणून घेतलं आपण की येणाऱ्या काळामध्ये एक हाती सत्ता माननीय माधवराव पाटील जवळगावकर यांच्या नेतृत्वाखाली येणार आहे असे त्यांनी सांगितले. येणाऱ्या तीन तारखेला आपल्या बघण्यामध्ये रुची निर्माण होणार आहे की काय पर्याय येतात.